कोपरखैरणे सेक्टर 19 येथील ब्लिंकिट स्टोअरमध्ये काम करणारे बजरंग दगडू मोहिते, मूळ गाव सळवे, तालुका पाटण, जिल्हा सातारा, पण सध्या कोपरखैरणे गावात वास्तव्य करत असलेले बजरंग दगडू मोहिते हे ब्लिंकिटमध्ये गेली 4 वर्ष सफाई कामगार म्हणून कार्यरत होते. 25 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता त्यांना अचानक चक्कर आल्याने कंपनीच्या लोकांनी त्यांना डॉक्टरकडे न घेऊन जाता ब्लिंकिट स्टोअरमध्ये झोपवले. रात्री 11 वाजले तरी वडील घरी न आल्यामुळे बजरंग मोहिते यांच्या मुलांनी ब्लिंकिटमध्ये धाव घेतली असता आपल्या वडिलांना चक्कर आल्याने त्यांना स्टोअरमध्ये झोपून ठेवल्याचे निदर्शनास आले. वडील बेशुद्ध अवस्थेत असल्याने मुलाने तात्काळ नजीकच्या हॉस्पिटलला धाव घेतली. हॉस्पिटलला नेताच बजरंग मोहिते यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. कंपनीच्या निष्काळजीपणामुळे बजरंग मोहिते यांना आपला जीव गमवावा लागला. 2 महिने उलटून देखील या कुटुंबाला ब्लिंकिटने कोणतीही मदत केली नाही. याची दखल घेत महेशदादा चोरगे यांनी ब्लिंकिट स्टोअरमधील मॅनेजरला जाब विचारला आणि एका पीडित कुटुंबियाला मदतीचा हात देण्याची विनंती केली. नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपशहर प्रमुख महेशदादा चोरगे यांच्या पुढाकाराने मोहिते कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यात आला. शिवसेनेच्या या दणक्यानंतर ब्लिंकिट स्टोअरच्या मालकांनी मोहिते कुटुंबियांना आर्थिक मदत दिली. यावेळी मोहिते कुटुंबियांनी महेश चोरगे यांचे आभार मानले. यावेळी महेश चोरगे यांच्या समवेत अनिकेत काजरे, विशाल मोहिते, धनाजी बोरगे, सचिन पाटील, उत्तम बोत्रे, प्रदीप माने उपस्थित होते.
वडील बजरंग मोहिते हे एका कंपनीमध्ये काम करत असताना त्यांचा तिथे जागी मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्याच्या नंतर काही कारणास्तव कंपनीवाल्यांशी आमचं बोलणं चालू होतं. तर आमच्या इकडचे शिवसेनेचे महेशदादा आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी आम्हाला तिथे जाऊन कंपनीशी बोलणं करून आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळवून दिला आम्हाला. त्याबद्दल मी शिवसेनेचे आणि शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद.